नमस्कार, सतर्क इंडिया न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात सतर्क इंडिया न्यूज. आणि चला तर पाहूया मतदान धुमशान 2024 अपडेट. सातारा लोकसभेसाठी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांची तयारी. आणि चला तर पाहूया सविस्तर बातमी. काय म्हणाले पृथ्वीराज बाबा?
विचार करता येईल. मला या ठिकाणी जातीवादी प्रतिनिधी नको आहे, कोणालाच नको. सातारा मतदारसंघामध्ये उमेदवार कोण असावा याबद्दल चर्चा चालू आहे. माझ्याशी चर्चा झाली की आपल्याला काय वाटतं कोण. काल माझी जयंत पाटलाची माझी चर्चा झाली, मी माझी मतं त्यांना सांगितली, पण शेवटी आम्ही त्यानंतर पाटणला आणि कराडला महाविकास आघाडीचे मोठे मेळावे घेतले. त्या मेळाव्यामध्ये जाहीरपणे बोलत होते की तुम्ही माझं भाषण ऐकलं की हा निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते पवार साहेब यांनी घ्यायचा. आमची एवढीच विनंती आहे की आपण चांगला सक्षम उमेदवार द्यावा, जो इथं भाजपला देऊ देणार नाही, रोखून ठेवू. आणि तुम्ही जो उमेदवार द्याल त्याकरता आम्ही सर्व ताकदीनं काँग्रेस पक्ष आणि सगळे पक्ष तुमच्या मागे उभा आहे. आता आमच्या त्या भेटीमुळे काही चर्चेला काही उधाण आलेलं आहे, त्याला काही अर्थ नाही. त्यामुळे जे काही साताऱ्याबद्दल विचार होते ते तुम्ही जयंत पाटलांनी पवार साहेबांना विचारा.